श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. तर बघा,
सहा जुलै म्हणजेच रविवारी
आहे देवशयनी एकादशी. आषाढी एकादशी सुद्धा आपण याला म्हणत असतो. या दिवसापासून चातुर्मास सुरू होत असतो. तर बघा, आषाढी एकादशीचे महत्त्व काय, त्याचबरोबर आषाढी एकादशीची पूजा विधी आणि विठ्ठलाला तुळस आणि मंजिरीचा हार का वाहतात याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओला लाईक करायला मात्र विसरू नका. तर बघा, एकादशी हे स्वर्ग, मोक्ष, आरोग्य, चांगली भार्या आणि चांगला पुत्र देणारी आहे. एकादशी या व्रताचं आणखी एक महत्त्व आहे की हे व्रत करताना संकल्प आपल्याला करावा लागत नाही. कोणतेही इतर आपण व्रत करतात तर त्यामध्ये आपल्याला संकल्प करून मग आपण ते व्रत किंवा उपवास करू शकतात. एकादशीचे व्रत करताना कुठलाही आपल्याला संकल्प करावा लागत नाही. यावरूनच आपल्या लक्षात आले असेल की संकल्प न करता सुद्धा म्हणजे विधिवत ईश्वराला न सांगता सुद्धा हे व्रत केल्यामुळे मनुष्याला फलप्राप्ती होऊ शकते. एकादशीच्या दिवशी उपवास करतात. या दिवशी काही न खाता फक्त पाणी किंवा मग सुंठ, साखर किंवा मग जे काही उपवासाचे व्रताचे फळं जे पदार्थ असतात ते खाऊन आपण उपवास करत असतो. या दिवशी विष्णू पूजन करून तुपाचा एक दिवा आपल्याला रात्रभर लावायचा असतो. त्या दिवशी महानैवेद्य दाखवून आपल्याला उपवास व्रत जो आहे तो सोडायचा असतो. आषाढी एकादशी हे वर्षभरातील चोवीस एकादशीमध्ये आषाढी एकादशीचे स्वतःचे एक वेगळे स्थान आहे. आषाढी एकादशी म्हटलं की डोळ्यांसमोर येतं ते म्हणजे पंढरीची वारी. गेले कित्येक वर्षापासनं चालत भक्तिभावाने लाखोंच्या समुदायात आषाढी एकादशीच्या दिवशी पंढरपूरला जमा होतो. भारताच्या आध्यात्मिक इतिहासातील ही एक वैशिष्ट्यपूर्ण गोष्ट आहे. बहुतेक वारकरी वारी पायी करतात. ही वारी पायी केल्याने शारीरिक तप घडतो. आषाढी एकादशीला पंढरपूरला वारी जाते. गेल्या आठशे वर्षापासून अधिक काळ ही वारी चालू आहे. एका दृष्टीने बघायला गेले तर साधना करणे म्हणजेच एक प्रकारचे व्रतच असते. जी व्यक्ती अजिबात साधना करत नाही अशा व्यक्तीला ईश्वरांकडे वळण्यासाठी व्रत खूप महत्त्वाचे आहे. आषाढी एकादशीचे इतिहास जर आपण बघितले तर बघा, पूर्वी देव आणि दानव यांच्यात युद्ध पेटले. कुंभदेवांच्या पुत्र मृदुमानने तप करून शंकराकडून अमरपद मिळवले. त्यामुळे तो ब्रह्मदेव, श्री विष्णू, शिव अशा सर्व देवांना अजिंक्य झाला. त्यांच्या भयाने देव चित्रकूट पर्वतावर आवळी वृक्षातडी एका गुहेत दडून बसले. त्यांना त्या आषाढ एकादशीला उपवास करावा लागला. त्यांना पर्जन्याच्या धारेत स्नान घडले. अकस्मात त्यांच्या श्वासापासून एक शक्ती उत्पन्न झाली. त्या शक्तीने गुहेच्या दाराशी टपून बसलेल्या मान्य दैत्याला मारले. ही जी शक्ती देवी तीच एकादशी देवता आहे. एकादशी व्रतात सर्व देवांचे तेज एकवटलेले असते. सगळेच शैव आणि वैष्णव उपासक एकादशीचे व्रत करतात.
आषाढी एकादशीला देवशयनी एकादशी म्हणण्याचे कारण म्हणजेच मनुष्याचे एक वर्ष हे देवांचे एक अहोरात्र असते. दक्षिणायन ही देवांची रात्र असून उत्तरायण हा त्यांचा दिवस असतो. आषाढ महिन्यात येणाऱ्या कर्क संक्रांतीला उत्तरायण पूर्ण होऊन दक्षिणायन सुरू होते, म्हणजेच देवांची रात्र सुरू होते. म्हणून आषाढी एकादशीला देवशयनी देवांच्या निद्रेची एकादशी असे म्हणतात. आषाढी एकादशीचे महत्त्व बघितलं तर देवांच्या या निद्राकालात असुर प्रबळ होतात व मानवाला त्रास देऊ लागतात. या असुरांपासून, असुरी शक्तीपासून स्वतःचे संरक्षण करण्यासाठी प्रत्येकाने काहीतरी व्रत साधना करणे आवश्यक असते. या आषाढी एकादशीचे महत्त्व खूप मोठे असून या एकादशीचे व्रताने सर्व पापांचा नाश होतो अशी वारक यांची भावना असल्याने एकादशीच्या दिवसाला वारक यांच्या दृष्टीने अनन्यसाधारण महत्त्व आहे. या दिवशी भगवान श्री हरी विष्णूंची आपल्याला मनोभावे सेवा उपासना करायची असते. त्याचबरोबर तुपाचा दिवा लावायचा असतो. पंढरीची वारी म्हणजे वारकरी संप्रदायात पंढरपूरची वारी करण्याला विशेष महत्त्व आहे. त्याचबरोबर आता विठ्ठलाला तुळस आणि मंजिरीचा हार का वाहतात? आपण जर पंढरीला बघितलं असेल तर तिथे पांडुरंगाला, श्री विठ्ठलाला तुळशी वाहत असतात आणि मंजिरीचा हार सुद्धा घालत असतात. तर त्या वाहण्याचं काय कारण आहे? तर बघा, तुळस तुळशीमध्ये श्री विष्णूंची सूक्ष्म स्पंदने म्हणजे तत्व आकर्षित करण्याची क्षमता त्यामध्ये जास्त असते. श्री विठ्ठल हे श्री विष्णूचेच रूप आहे आणि भगवान श्री विष्णूंना तुळस अतिशय प्रिय आहे. विठ्ठलाच्या मूर्तीला तुळस वाहिल्याने ती जागृत व्हायला सहाय्य होते आणि त्यामुळे मूर्तीतील चैतन्याचा लाभ उपवासकाला मिळतो. त्याचबरोबर आता तुळशीची मंजिरी का वाहतात? तर बघा, मंजिरी ही आपल्या स्पर्शातून विष्णू तत्वाला जागृत करणारी आहे. तुळशी श्रीकृष्ण तत्व असल्याने तिच्या मंजिरीतून उधळलेल्या चैतन्याच्या प्रवाहामुळे श्री विठ्ठलाच्या मूर्तीतील श्रीकृष्ण तत्व जागृत होते आणि भक्तांचा भाव वाढेल तसे त्यांचे विष्णू तत्वावर रूपांतर होऊन भक्ताला निर्गुण स्वरूपात चैतन्याची अनुभूती होते. मंजिरीचा हार आपण तिथे वाहत असतो तर श्री विठ्ठलाच्या छातीवर रुळणारा तुळशीच्या मंजिरीचा हार हा मूर्तीतील मध्यभागातील स्थितीविषयक श्री विष्णुरूपी क्रियाशक्तीला चालणारा असल्याने भाविकांच्या सर्व प्रकारच्या मनोकामना पूर्ण होतात. त्याचबरोबर आता पंढरपूरची काही वैशिष्ट्ये म्हणजे पंढरी हे भगवान शंकराचे सर्वोत्तम तीर्थक्षेत्र मानले आहे. आद्य शंकराचार्याने या क्षेत्राला महायोगपीठ म्हटले आहे. त्यांनी पांडुरंगाने गुणगान करणारे पांडुरंगाष्टक सुद्धा इथे म्हटले आहे. पंढरी हे क्षेत्र म्हणजे श्रीकृष्णाचे दक्षिणेकडील रासक्रियेचे गोकुळच आहे. पंढरपूरला जी चंद्रभागा आहे ती भीमाशंकराच्या डोंगरातून उगम पावल्यामुळे भीमा झाली. तिचा पंढरपुरात मांड खडकापासून विष्णू पदस्थानापर्यंत पाऊस मैल चंद्रकोरीप्रमाणे वाहतो म्हणून तिला चंद्रभागा म्हणतात. ती कर्नाटकात कृष्णा नदीला मिळते. एकदा शंकर पार्वती वरुण राजाच्या भेटीस निघाले असता त्यांना तहान लागली तेव्हा श्री भीमा नदीच्या काठावर थांबले. तेथे शंकराने त्याच्या त्रिशूलाने पाताळ गंगेवर आणले. ती वर येताना दोघांनी आपली तहान भागवली. त्यामुळे प्रसन्न होऊन शंकराने या प्रवाहाला लोहतीर्थ हे सुद्धा नाव दिले. चंद्रभागेच्या जवळच लोहतीर्थ आहे. पंढरपूर येथील श्री विठ्ठलाच्या मूर्तीत श्रीकृष्ण तत्व आणि श्री विष्णू तत्व जास्त असल्याने दोन्ही मार्गांनी म्हणजे सगुण तसेच निर्गुण मार्गाने उपासना करणाऱ्यांसाठी ही मूर्ती लाभदायक आहे. तुळस श्री लक्ष्मीचे प्रतीक आहे व श्री लक्ष्मी ही श्री विष्णूंची पत्नी असल्यामुळे श्री विठ्ठल हा श्री विष्णूचे रूप आहे. ती तुळशीच्या माध्यमातून श्री हरिचरणी राहते. एकादशीचे व्रत करण्याच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठून आंघोळ झाल्यानंतर आपल्या कुलदेव बरोबरच विष्णूंची पूजा करावी. पूजा करताना तुळशीची एक हजार किंवा एकशे आठ पाने व्हावीत. उपवास करावा. उपवास तुळशीपत्र घेऊन सोडावा. त्या दिवशी रात्री भजन कीर्तन करावे. हरिकथा श्रवण करावी. दुसऱ्या दिवशी सूर्योदयानंतर पारणे सोडावे. ज्येष्ठ महिन्यात शुक्ल पक्षात येणाऱ्या एकादशीला भाविक साध्या पाण्याचा एक थेंब सुद्धा घेत नाहीत. आषाढी एकादशीला सर्वजण उपवास करतात. दिवसभर आपल्याला उपवास करायचा असतो. आपल्याला माहिती आहे की एकादशी कधी सोडत नाहीत. एकादशीचा उपवास कधीही सोडता येत नाही. एकादशी ही आपल्या बरोबरच येत असते. जो कोणी एकादशी व्रत करतो तर त्याला सगळ्या प्रकारचे मोक्ष मिळत असते. कुठल्याही पापातून जर आपल्याला मुक्तता हवी असेल तर एकादशी हे व्रत करायचं असतं. तर या दिवशी आपल्याला उपवास करायचा आहे. बरेच लोक महिन्याची प्रत्येक एकादशी करतात. उपवास करणं म्हणजेच काय तर दिवसभर त्या देवांचे नामस्मरण करत आपल्याला उपवास करायचा असतो. तुम्ही एकादशीचे व्रत करा किंवा कुठलीही देवी देवतांचे दिवसभर आपल्याला शुद्ध अंतकरणाने मनोभावाने त्या देवांचे नामस्मरण करायचं असतं. त्यातल्या त्यात उपवास करताना लोक खूप काही जेवण करतात आणि कोणी असे असतात जे फक्त फराळवरती असतात. तर असे नका करू, जास्त पण खाऊ नका आणि एकदम असे पण नका करू की काहीच खाल्लं नाही. आपल्याला आपल्या शरीराला जेवढं झेपेल तेवढंच आपल्याला करायचं आहे. जे कोणी आजारी असतील त्यांनी व्यवस्थित फळाहार घेऊन उपवास करायचा आहे. शक्य असेल तरच उपवास करावा, नाही केला तरी सुद्धा चालेल. तर या दिवशी आपल्याला विठ्ठल हा विष्णूंचा अवतार आहे. तर आपल्या घरात विष्णू भगवान किंवा विठ्ठलाची मूर्ती जर तुमच्याकडे असेल तर त्यांची तुम्हाला पंचोपचार पूजा करायची आहे. जर विष्णू भगवान आणि विठ्ठलाची मूर्ती नसेल, श्री बाळकृष्णाची मूर्ती सर्वांच्या घरामध्ये असते. श्री बाळकृष्ण हा एक भगवान विष्णूंचाच अवतार आहे आणि विठ्ठल हेही विष्णू भगवानाचेच अवतार आहे. तर सर्वांच्या घरात बाळकृष्णाची मूर्ती नक्कीच असेल तर त्यांची आपल्याला सकाळी लवकर स्नान करून पूजा वगैरे करायची आहे आणि त्यांना तुळस वाहून विष्णू पूजन करायचे आहे. तुम्ही तुळशीपत्र एकशे आठ वाहू शकतात किंवा एक हजार आठ सुद्धा तुम्ही वाहू शकतात.
जेवढे शक्य असेल तेवढे तुम्हाला वाहायचे आहे, कारण या दिवशी भगवान विष्णूंना तुळशी वाहणे हे खूप शुभ मानले जातं. तुळशी ही विष्णुप्रिया म्हणून ओळखली जाते. आता या दिवशी एकादशी असल्यामुळे तुळस हे तुम्ही आदल्या दिवशीच तोडून ठेवायचे आहे, कारण एकादशीला तुळस तोडता येत नाही, हे सर्वांना आपल्याला माहिती आहे. तर या दिवशी पूर्ण दिवसभर आपल्याला उपवास करायचा आहे. विठ्ठल विठ्ठल नामाचा जयघोष करून संपूर्ण दिवस देवांच्या नामस्मरणात घालायचा आहे आणि उपवास हा संध्याकाळी न सोडता दुसऱ्या दिवशी सोडायचा असतो. आता यानंतर या दिवशी आपल्याला काही प्रभावी सेवा सुद्धा करायची आहे. तर बघा, आपल्याला विष्णू सहस्रनामाचे पठण करायचे आहे, त्याचबरोबर रामरक्षाचे पठण करायचे आहे आणि गीतेचा पंधरावा अध्याय आपल्याला पठण करायचा आहे. त्याचबरोबर ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा अखंड आपल्याला नामस्मरण करायचं आहे. त्याचबरोबर विष्णू सहस्रनामावलीचे पठण आपल्याला करायचे आहे. एक हजार आठ नावं भगवान विष्णूंचे आहेत हे आपल्याला या दिवशी पठण करायचे आहे. त्याचबरोबर सातशे श्लोकी श्रीमद भागवत पारायणचे ग्रंथ असतं ते सुद्धा आपल्याला या दिवशी पठण करायचं आहे. बघा, हे सर्व सेवामधनं जे शक्य होईल ते सेवा तुम्हाला करायची आहे. जेवढी शक्य होईल तेवढी आपल्याला या दिवशी सेवा करायची आहे, कारण एकादशीला सेवा करण्याला खूप महत्त्व आहे. त्याचबरोबर संध्याकाळी तुळशीजवळ दिवा लावायचा आहे. शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायला मात्र विसरू नका. तर अशा प्रकारे पूर्ण दिवस आपल्याला विठ्ठलाच्या नामाचे नामस्मरण करत सेवा आणि उपवास करायचा आहे. रताळे, खजूर, भगर, फळ हे सर्व आपण या उपवासामध्ये खाऊ शकतात. आषाढी एकादशीच्या दिवशी ज्यांना पंढरपूरला जाणं शक्य होत नाही त्यांनी घरीच अशी विठ्ठलाची पूजा करून उपवास करायचा आहे. या दिवशी खोटं बोलणे, कोणाचा अपमान करणे, मद्यपान, मांसाहार करणे ह्या गोष्टी आपल्याला टाळायच्या आहे. या दिवशी असं काही करू नका जेणेकरून आपल्याला आपल्या उपवासाचं फळ सुद्धा मिळणार नाही. या दिवशी सर्वांनी आपल्या जवळ विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर असेल तर तिथे जाऊन सुद्धा तुम्हाला दर्शन घ्यायचं आहे, तिथे पूजा वगैरे करायची आहे. अशा प्रकारे आपल्याला आषाढी एकादशी साजरी करायची आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ सोबत. श्री स्वामी समर्थ.